सुप्रिया सुळेंनी फडणवीसांनी केलेल्या टीकेवर प्रत्युत्तर दिले. राज्यातील वाढत्या गुन्हेगारीवरून अब की बार गोळीबार सरकार अशी टीका केल्यानंतर फडणवीसांनी मावळमध्ये गोळीबार झाला तेव्हा सरकार कोणाचं होतं असा सवाल उपस्थित केला. त्यावर मावळमध्ये गोळीबार झाला तेव्हा पालकमंत्री कोण होतं त्यांनाच विचारा असा उलट सवाल सुप्रिया सुळेंनी केला.
अब की बार गोळीबार सरकार म्हणजे पोलीस स्टेशनला तुम्ही बघताय सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतायत, त्याच्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सत्तेतले लोक गोळीबार करतायत. पुण्यामध्ये आपल्या ज्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात अशा तुमच्या आणि माझ्या पुण्यामध्ये कोयता गँग बेफानपणे फिरतीये, ड्रग्ज सगळीकडे मिळतायत, त्याचा छापामध्ये हजारो नाही करोडो रुपयाचे ड्रग्ज भेटतायत. मग ह्याला जबाबदार कोण आहे? त्याला होम मिनिस्ट्री जबाबदार नाही?
सुप्रिया त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस।
गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं, किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या 113 गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हाचं सरकार काय होतं? ठीक आहे, सुप्रियाताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्या रोज अशा स्टेटमेंट करतायत, फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही.
तेव्हा पुण्याचे मंत्रीपद कुणावर कडे होतं? मावळचा जेव्हा गोळीबार झाला मी तर काय राज्य बघत नव्हते, मग राज्यात कुणाचं सरकार होतं आणि त्या काळामध्ये पालकमंत्री किंवा पुण्याची जबाबदारी, राज्याची जबाबदारी ही कुणावर होती?